शब्दांचे हे विश्व वेगळे, क्षणाक्षणाला साद घालते.
कधी साजरे स्वप्न सोहळे, मना मनाला वेड लावते.
नव्या नव्या या वाटेवरती जगा वेगळी कथा रंगते.
पदर धुक्याचा शोधित असता कवितेचे पाऊल वाजते.
वाचू आनंदे, वाचू आनंदे, पुस्तकातले अंतरंग हे वाचू स्वानंदे, वाचू आनंदे.
नमस्कार. वाचू आनंदेच्या या भागात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. कोणत्याही कलावंतानी किंवा कवीनी एका विशिष्ट विचारप्रणालीच्या आहारी जाऊन स्वतःच्या प्रतिभेचा संकोच कधीही करू नये, आपला दृष्टिकोन नेहमी खुला ठेवावा असं वारंवार सांगणाऱ्या आणि आपल्या साहित्यकृतींमधनं त्याची वारंवार साक्ष देणाऱ्या, ग्वाही देणाऱ्या प्रतिभावंत साहित्यिक विंदा करंदीकर यांच्या साहित्याला समर्पित आजचा हा भाग. आणि त्यांच्या साहित्याचं अभिवाचन करण्यासाठी आजही आपल्याबरोबर आहेत त्यांच्या स्नुषा आणि विधान परिषदेच्या विद्यमान उपसभापती डॉक्टर नीलमताई गोऱ्हे. नमस्कार.
नमस्कार. नमस्कार.
आणि त्याचबरोबर आपल्याबरोबर आहेत प्रसिद्ध साहित्यिक, गीतकार, कवी, प्राध्यापक प्रवीण दवणे. नमस्कार.
नमस्कार.
आपल्या दोघांचंही खूप स्वागत आहे या कार्यक्रमात.
धन्यवाद.
पुन्हा एकदा विंदा करंदीकर यांच्या साहित्याला समर्पित असा हा आजचा भाग आहे. विंदामय वातावरण आणि वाचू आनंदेच्या या भागातही विंदांचं काव्य आपण वाचनासाठी घेणार आहोत. त्यांची एक कविता जी आजपर्यंत अनेकांनी वाचली असेल, ऐकली असेल, तरीसुद्धा ती वाचताना, ती ऐकताना त्याचं नाविन्य, त्याचं नवलाई ही टिकून आहे, अशी विंदांची कविता आपण सुरुवातीला वाचूया. दवणे सर, तुमच्याकडे येतील, कोणती सांगाल?
कवितेचं शीर्षक आहे तेच ते.
वा.
सकाळपासून रात्रीपर्यंत तेच ते आणि तेच ते. सकाळपासून रात्रीपर्यंत तेच ते, तेच ते. माकड छाप दंतमंजन, तोच चहा, तेच रंजन, तीच गाणी, तेच तराणे, तेच मूर्ख, तेच शहाणे. सकाळपासून रात्रीपर्यंत तेच ते आणि तेच ते.
तेच ते ते.
खानावळीही बदलून पाहिल्या, खानावळीही बदलून पाहिल्या, जीभ बदलणे शक्य नव्हते. खानावळी बदलून पाहिल्या, जीभ बदलणे शक्य नव्हते. काकू पासून ताजमहाल सगळीकडे सारखेच हाल. नरम मसाला गरम मसाला, तोच तो भाजीपाला, तीच ती खवट्ट चटणी, तीच ती खवट्ट चटणी, तेच ते आंबट सार, तेच तेच आंबट सार, सुख थोडे दुःख फार.
<laughs>
संसाराच्या वडावर, संसाराच्या वडावर स्वप्नांची वटवाघुळे, या स्वप्नांचे शिल्पकार कवी थोडे कवडे फार.
थोडंफार. <chuckles>
पडद्यावरच्या भूतचेष्टा, शिळा शोक, बोळा विनोद, भ्रष्ट कथा, नष्टबोध, नऊ धागे एक रंग, नऊ धागे एक रंग, व्यभिचाराचे सारे ढंग, तेच ते तेच ते, सकाळपासून रात्रीपर्यंत तेच ते, पुन्हा पुन्हा तेच भोग, आसक्तीचा तोच रोग, तेच मंदिर, तीच मूर्ती, तीच फुले, तीच स्फूर्ती, तेच ओठ, तेच डोळे, तेच मुरके, तेच चाळे, तोच पलंग, तीच नारी, सतार नव्हे एक तारी, तेच ते आणि तेच ते. करीन म्हटले आत्महत्या, करीन म्हटले आत्महत्या, रोमिओची आत्महत्या, दधीचीची आत्महत्या, आत्महत्या ही तीच ती, आत्मा ही तोच तो, हत्या ही तीच ती, कारण जीवनही तेच ते, जीवनही तेच ते आणि मरणही तेच ते.
एक कालचक्र आहे आणि त्या माणसाच्या स्वभावाचं, व्यक्तिमत्वाचं हे जे कालचक्र आहे त्यांनी किती छान शब्दामध्ये, काव्यामध्ये ते गुंफलेलं आहे. नीलमताई, म्हणजे त्यांच्या 6 काव्यसंग्रहामध्ये 450हून जास्त कविता असा एक त्यांनी सगळा खूप छान प्रयोग, मोठा प्रवास आहे साहित्यिक, त्यांचा तो कॅनव्हास खूप मोठा आहे आणि त्यातला जातक या काव्यसंग्रहामधली एक कविता आता आपण वाचतोय.
मोठा पट आहे.
त्याचं नाव आहे एवढे लक्षात ठेवा. उंची न अपुली वाढते फारशी वाढून हेवा.
हम्म.
उंची न अपुली वाढते फारशी वाढून हेवा, श्रेय ज्याचे त्यास द्यावे एवढे लक्षात ठेवा.
वा वा.
वा.
ती पूर्वजांची थोरवी, त्या पूर्वजांना गौरवी, ती न कामी आपुल्या एवढे लक्षात ठेवा.
हम्म.
जाणते जे सांगते ते ऐकून घ्यावे सदा,
हम्म.
हम्म.
जाणते जे सांगती ते ऐकून घ्यावे सदा, मात्र तीही माणसे एवढे लक्षात ठेवा.
हम्म.
चिंता जगी या सर्वथा कोणा न येई टाळता, चिंता जगी या सर्वथा कोणा न येई टाळता, उद्योग चिंता घालवी एवढे लक्षात ठेवा.
हो,
वा वा.
विश्वास ठेवा वाच लागे व्यवहार चाले त्यावरी, सीमा तयाला पाहिजे एवढे लक्षात ठेवा.
क्या बात.
वा
दुप्पटीने देतसे जो ज्ञान आपण घेतलेले, दुप्पटीने देतसे जो ज्ञान आपण घेतलेले, तो गुरुचे पांगफेडी एवढे लक्षात ठेवा.
हो,
माणसाला शोभणारे, माणसाला शोभणारे युद्ध एकच या जगी, त्याने स्वतःला जिंकणे एवढे लक्षात ठेवा.
वा
क्या बात. वा
वा.
वा, क्या बात.
एवढे लक्षात ठेवा. त्यातलं प्रत्येक जे कडवं आहे ना किंवा प्रत्येक चारोळ्यांमधनं त्यांनी एक वेगळं तत्वज्ञान मांडलेलं आहे. आणि विंदा हे काव्यामधनं, लेखामधनं जेव्हा जेव्हा तत्वज्ञान सांगत तेव्हा त्यांना बोजडपणा वाटायचं नाही, तर ते संवादात्मक वेळप्रसंगी होत जातं आणि त्यामुळे त्यांचं काव्यही आपल्याशी संवाद साधतंय असंच वाटायला लागतं. जातक या काव्यसंग्रहातली अजून एक कविता आता आपण वाचण्यासाठी घेतो.
धीर थोडासा हवा. कालौघ जावा लागतो अवतार घेण्यास नवा, कालौघ जावा लागतो अवतार घेण्यास नवा, विष्णू सत्या मग आपणा धीर थोडासा हवा.
वा.
अंधार दाटे भोवती हाती असे उवला दिवा, अंधार दाटे भोवती हाती असे उवला दिवा, सारे दिवे पेटावया धीर थोडासा हवा. मानू नको यांना मुके हे न अजूनी बोलके, मानू नको यांना मुके हे न अजूनी बोलके, बोलते होतील तेही धीर थोडासा हवा.
वा वा,
शेत रुजले वाढलेही डोलते वाऱ्यावरी, शेत रुजले वाढलेही डोलते वाऱ्यावरी, पीकही येईल हाती धीर थोडासा हवा.
क्या बात.
स्वर लाभला गुरुही भला, चाल रियाजही चांगला, जाहीर मैफल जिंकण्या धीर थोडासा हवा.
वा.
या गुणांचे चीज नाही, या गुणांचे चीज नाही तक्रार दुबळी व्यर्थही, या गुणांचे चीज नाही तक्रार दुबळी व्यर्थही, चीज होण्या वेळ लागे धीर थोडासा हवा.
<laughs>
वा
घाई कुणा वा केवढी, घाई कुणा वा केवढी, कालना परवा करी, कालाबरोबर नांदण्या धीर थोडासा हवा.
वा.
<chuckles>
त्यामुळे आपल्याला पण सगळ्यांना लागू आहे धीर हवा.
खरंय.
एक समुपदेशनच आहे ना नीलमताई?
आपल्या प्रेक्षकांना, ऐकणाऱ्यांना, श्रोत्यांना सगळ्यांना अनेक गोष्टी आपण श्रद्धा आणि सबुरी म्हणतो, त्याच्यातल्या सबुरीचा अर्थ त्यांनी विष्णूपासून ते आपल्यापर्यंत, गुरूंपर्यंत जोडून दाखवलेला आहे.
<laughs> हो. हो. पर्यंत.
एक समुपदेशन आहे असं वाटतं मला, एक तऱ्हेचं जाहीर, एक
खरंय, खरंय. हो.
नक्की नक्की नक्की.
सामाजिक आणि आत्मिक.
आणि एका अर्थाने खरंच धीर देणारी कविता आहे.
खरंय.
फार सुरेख आहे, आश्वासक
ते जे आहे ते.
खरंय, खरंय, खरंय.
वा.
अशा अनुभवी व्यक्ती आपल्या आजूबाजूला असतात आणि त्यातच घरामधली अजून एक अनुभवी व्यक्ती म्हणजे स्त्री. त्या स्त्रीचं भावविश्व, तिचं सत्य हे सुद्धा त्यांनी काव्यामधनं उलगडलं आणि अशीच थोडी सुखी, थोडी कष्टी असलेली ती स्त्रीसुद्धा त्यांनी काव्यामध्ये कशी चित्रित केलेली आहे ते पाहूया.
साधारणतः 50-55 सालातल्या ते भावविश्व आहे ते नक्कीच आपल्या सगळ्या प्रेक्षकांच्या डोळ्यांच्या कडा ओलावेल.
हो. वा.
फारा दिवसांनी आली माघारीण माहेराला, फारा दिवसांनी आली माघारीण माहेराला, स्टेशनात भेटला आणि ओळखीचा टांगेवाला, ओळखीचा वाटला तो कोण कोठला ही भ्रांत, ओळखीचा वाटला तो कोण कोठला ही भ्रांत, हसला तो ओळखीने आणि चढली ती आत.
हां, हां. हां, हां. वा.
नाही वळविली त्याने पुन्हा दृष्टी तिच्याकडे, नाही वळविली त्याने पुन्हा दृष्टी तिच्याकडे, भरधाव सुटे घोडा आणि चाबूक कडाडे. ओळखीचे आले वाडे, ओळखीचे आले वाडे, आली आली गेली शाळा, अगं बाई तूच हा का, तिला चंदू आठवला, आठवले सारे सारे, आठवले त्याचे डोळे, आणि तिच्या काळजात काही थरारून गेले. फारा दिवसांनी आली माघारीण माहेराला, फारा दिवसांनी आली माघारीण माहेराला, गर्दीतल्या घरापुढे त्याने टांगा थांबविला, नाही वळविली त्याने पुन्हा तिच्याकडे दृष्टी. पैसे काढू नये पण तो पैसे घ्यायला पण थांबलेला नाहीये.
हं.
नाही वळविली त्याने पुन्हा तिच्याकडे दृष्टी, माहेराला भेटली ती थोडी सुखी थोडी कष्टी.
आहा! काय सुंदर, अप्रतिम असं वर्णन तिचं भावविश्व
भावस्पर्श.
अफाट अफाट.
आणि तिचं माहेर, माहेरपणाला गेलेली ती.
आणि शाळेतलं ते प्रेम प्रीती, एकमेकांचा अबोध प्रेम अव्यक्त, त्यामुळे तो तिच्याकडे पत्ता न सांगता थांबला घरापुढे.
हो, हो. खरंय. खरंय, खरंय.
नाट्य आहे ना,
एक छोटीशी प्रेमकथा त्यांनी या काव्यामधनं आपल्यासमोर सांगितलेली आहे.
क्या बात, सुरेख, योग्य वर्णन केलं,
खरंय. प्रेमाचा एक चित्रपट तो एक छोटासा म्हणजे काव्यरूप झालेला आहे आणि असंच एक काव्यरूप दिलेलं आहे त्यांनी एका कवितेला आणि त्यातही शब्दांची गुंफण ही अप्रतिम आहे.
अचूक वर्णन. हो
अशी एक कविता आहे तू नसतीस तर, ती वाचूया.
हो हो.
मृदगंध या काव्यसंग्रहातली ही कविता.
कविता ही सुद्धा जणू काही प्रेयसी आहे असं मानून कवितेचं आणि नातं त्यांचं जे आहे ते व्यक्त झालंय.
वा. हो.
तू नसतीस तर, तू नसतीस तर नसते अंबर, नसते काही भिरभिरणारे थरथरणारे गुणगुणणारे त्याच्या खाली. तू नसतीस तर नसती गेली. पुढची ओळ काय छान लिहिले. तू नसतीस तर नसती गेली धार मधाची सांगाड्यातून,
आहा.
धार मधाची सांगाड्यांतून कापित जाणीव घुसळीत जीवन जरी भयानक. तू नसतीस तर, तू नसतीस तर नसतो फसलो अदृष्टाच्या काढून खोड्या लपंडाव स्वप्नांशी खेळून असा अपेशी. तू नसतीस तर, तू नसतीस तर नसती झाली अंधाराला जखम विजेची.
हम्म.
तू नसतीस तर नसती झाली अंधाराला जखम विजेची, रात्र मनातील दुःखे वेची स्वप्नकरांनी. तू नसतीस तर नसतो मी, तू नसतीस तर नसतो मीही आणि टळते अटळ कदाचित.
वा. हम्म.
वा, आणि टळते अटळ कदाचित असा अकल्पित नसता आला मातीला ज्वर. तू नसतीस तर नसते अंबर, नसते काही बिरबिरणारे थरथरणारे गुणगुणणारे त्याच्या खाली.
आहा. आहा.
वाचू आनंदे.
तशीच एक कविता आहे, म्हणजे मी आत्ता म्हणाले की त्यांच्या काव्यामध्ये गीत आपल्याला उमगायला लागतं, तसं या पुढच्या कवितेमध्ये सुद्धा लय आहे, ताल आहे, भाव आहे, सूर आहेत. अशी ही पुढची कविता आहे झपताल, ध्रुपद या काव्यसंग्रहातली, तर ती वाचूया.
ओहो, झपताल. ओचे बांधून पहाट उठते तेव्हापासून झपा झपा वावरत असतेस. कुरकुरणाऱ्या पाळण्यामधून दोन डोळे उमलू लागतात आणि मग इवल्या इवल्या मोदक मिठीतून तुझ्या स्तनांवर बाळसे चढते, उभे नेसून वावरत असतेस.
वा.
तुझ्या पोतेऱ्याने म्हातारी चूल पुन्हा एकदा लाल होते.
वा.
तुझ्या पोतेऱ्याने म्हातारी चूल पुन्हा एकदा लाल होते आणि नंतर उगवता सूर्य दोरीवरील तीन मुतेले वाळवू लागतो. म्हणून तो तुला हवा असतो. मधून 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 तुझ्या पायांमध्ये माझी स्वप्न मांजरासारखी लुडबुडत असतात.
आहा.
मधून मधून तुझ्या पायांमध्ये माझी स्वप्न मांजरासारखी लुडबुडत असतात. त्यांची मान चिमटीत धरून तू त्यांना बाजूला करतेस, तरी पण चिऊकाऊच्या मम्ममधील एक उरलेला घास त्यांनाही मिळतो. तू घरभर भिरभिरत असतेस. लहान मोठ्या वस्तूंमध्ये तुझी प्रतिबिंबे रेंगाळत असतात.
स्वागतासाठी सुहासिनी असतेस, वाढताना यक्षिणी असतेस, भविष्याकरता स्वप्नसती असतेस.
वा.
संसाराच्या 10 फुटी खोलीत दिवसाच्या 24 मात्रा चपखल बसवणारी तुझी किमया मला अजूनही समजलेली नाही, अजूनही समजलेली नाही.
वा. खरं तर तिचं हे सहज वावरणं, घरामधलं सहज वावरणं हे शब्दबद्ध होऊ शकत नाही ही जाणीव असताना सुद्धा त्याला काव्यबद्ध करणं ही किती मोठी किमया आहे, है ना नीलमताई?
क्या बात, क्या बात.
मला असं वाटत नाही की शब्दबद्ध होऊ शकत नाही.
हां. हां.
याचं कारण असं आहे की ज्या प्रकारनी सगळा तो गोफ विणलेला आहे त्याला आमच्या सासूबाई सुमाताई करंदीकर यांनी नाव दिलेले रास, त्यांचं जे आत्मचरित्र आहे त्याचं नाव रास आहे आणि त्यात तीन मुतेली असा जो शब्द आहे तो मला निश्चित वाटतं की अगदी पर्सनलाइज व्यक्तिगत जीवनाशी जोडली गेलेली कविता आहे.
हां. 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 हं. हां, हां.
तशी तर प्रत्येकच कविता व्यक्तिगत अनुभव असतो, परंतु इथे आमच्या सासूबाईंचं जे व्यक्तिमत्व होतं त्याच्यातले जे दोन शब्द आहेत, ओचे.
हो, हो. हं. हं.
ओचे हा प्रकार आजकालच्या लोकांना आता नाटक सिनेमामुळे थोडा माहिती असेल, पण वर घालणं, निऱ्या घालणं आणि उभ्याने म्हणजे काय तर निऱ्या नसलेलं साडी गुंडाळून घेणं.
हं, हं. हो, हो. हां.
तर ते सगळं आमच्या सासूबाईंच्या स्वयंपाक करतानाच्या ज्या सवयी आहेत त्या सगळ्या माझ्या डोळ्यासमोर येत आहेत.
बरं. बरं.
आणि सुमाताईंचा स्वभाव अतिशय प्रेमळ होता आणि त्याच्यामुळे ते त्या सगळा ते भार सांभाळत होत्या कुटुंबाचा.
हं. हं, हं.
पण तो भार सांभाळत असताना त्यांच्या अनेक विविध ज्या भूमिका आहेत त्या शेवटी त्यांनी म्हटल्या, यक्षिणी तू आहेस, तू सुहासिनी पण आहेस आणि स्वप्नसती आहेस.
हं. हो. हो. हो.
आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की त्या कवितांच्यामध्ये माझं आणि त्यांचं सासू आणि सून असलेलं नातं नव्हतं त्या काळामध्ये, परंतु त्यांनी दिलेल्या ज्या दोन बांगड्या मला आहेत त्या आजही माझ्या हातामध्ये आहेत.
हं. हं. आहा!
आणि असं वाटतं की त्या काळात नोकरी करून हा सगळा संसार सांभाळायचं आणि एका सर्जनशील कवीचं सगळ्या कुटुंबाचं स्वतःहून एक पिलर किंवा आधारस्तंभ व्हायचं कुटुंबाचं, हे खूप मोठं त्यांचं त्याच्यातलं योगदान आहे.
हां. हं. हं. बरं. बरं. खरं.
मला वाटतं त्या बांगड्यांच्या रूपाने सासूबाईचा म्हणजे सुमाताईंचा सुद्धा आशीर्वाद त्यांच्या हातात आहे.
हो. नक्कीच, नक्कीच. आणि जसं तुम्ही म्हणालात की बऱ्याचदा लेखक किंवा कवीचं जे साहित्य आपण वाचतो तर व्यक्तिगत आयुष्याशी कुठेतरी त्याचे धागेदोरे जुळलेले असतील आणि कदाचित म्हणून पुढची जी कविता किंवा आत्ताची ही कविता किंवा पुढची कविता ती ज्या काव्यसंग्रहातनं आहे त्या काव्यसंग्रहाचं नावच मृदगंध असं आहे.
एखादी तारस.
तो थेट मातीशी असलेला संबंध आहे, तो मातीचा गंध जो आपल्या सगळ्यात जवळचा असतो, आपल्या सहवासातला असतो, त्या मृदगंधातनं आलेली एक कविता आता आपण वाचूया.
पुन्हा वाटते तसेच इवले, पुन्हा वाटते तसेच इवले, बाळ होऊनी कुशीत यावे, अन पदराच्या अभयाखाली डोळ्यांनी हे पंख मिटावे.
हां. बरं.
वा
वा.
क्षणभर असं वाटतं की आई मुलाबद्दलची कविता आहे का?
हं.
पुढे जसं वाचतो त्यावेळेला आपल्या लक्षात येतं, हळूच पहावे पांघरुणातून ओढून या अंगावर माया, निरखावी मग अंधारावर जरतारी कशिद्याची किमया, अन तुझी या हृदयाची धडधड इवल्याशा गालास कळावी, खोल स्वंथ श्वासांची चवरी टाळूवरती सतत ढळावी,
हं.
वा.
केसांमधून फिरवित बोटे हात तुझा पाठीवर यावा, केसांमधून फिरवित बोटे हात तुझा पाठीवर यावा, नकळत माझ्या मुरकुंडीचा तव ओटीतील अहेर व्हावा.
वाहा!
हा.
आहा!
आशांच्या नवलाख कळ्यांनी स्वप्नवेल तव डवरून यावी, आशांच्या नवलाख कळ्यांनी स्वप्नवेल तव डवरून जावी, तुझ्याच अंगाचा अवयव मी अशीच काही जाणीव व्हावी.
हं.
हव्या हव्याची हाव निवावी, हव्या हव्याची हाव निवावी, सुके सुके गंगेत न्हावे, पुन्हा वाटते तसेच इवले बाळ होऊनी कुशीत यावे.
वा.
आहा! आहा!
पत्नीमधलं मातृत्व आणि मातृत्वाच्या मधलं स्वतः बालपण आणि त्याच वेळेला एक वेगळ्या प्रकारचं प्रणयाचं नातं,
खरंय. खरंय. खरंय.
हा.
हे सगळं त्यांनी ज्या पवित्र भावनेने मांडलेलं आहे त्याच्यामध्ये मला असं वाटतं की या हृदयचे त्या हृदय अशा प्रकारची आईची भावना त्यांच्यासुद्धा मनामध्ये झालेली आहे.
खरंय, खरंय. खरंय.
ते वर्तुळ पूर्ण.
आणि म्हणून पुन्हा वाटते तसंच इवले, तर हे इवले पण जे आहे ना ते खरंच मोहक आणि फार आपल्याला भारून टाकणार आहे ते जे आहे.
खरंय, खरंय. तो सात्विक प्रेमाचा आनंद आपण घेतो. इथे कविता आठवली त्यांचीच. तीर्थाटन मी करीत पोचलो नकळत शेवट तव दारी, अन तुझिया देहात गवसली सखये मज तीर्थे सारी. ज्यामध्ये प्रयाग, काशी याचं सुद्धा, वृंदावन याचं सुद्धा वर्णन केलंय आणि ते सगळं तिच्या देहातच गवसलेलं आहे. अशा त्या स्त्री रूपाला सन्मान करत त्यांनी जे काव्य आपल्यासमोर मांडलेलं आहे, तर त्यातलीच एक कविता अजून नीलमताई आपण घेतोय, सर्वस्व तुझला वाहुनी.
हो हो.
सर्वस्व तुझला वाहुनी, सर्वस्व तुझला वाहुनी माझ्या घरी मी पाहुणी, सर्वस्व तुझला वाहुनी माझ्या घरी मी पाहुणी, सांगू कसे सारे तुला सांगू कसे रे याहुनी.
हं.
घरादारी येते खावया नसते स्मृतींना कादया, अंधार होतो बोलका वेड्या पिशा स्वप्नातुनी. माझ्या सभोवती घालते माझ्या जगाची भिंत मी,
हं.
वा.
माझ्या सभोवती घालते माझ्या जगाची भिंत मी, ठरते परिती काचरे दिसतो समजला त्यातून. संसार मी करते मुका दाबून माझा हुंदका, संसार मी करते मुका दाबून माझा हुंदका, दररोज मी जाते सती आज्ञा तुझी ती मानुनी.
हो हो.
वही वाटलेली वाटती, वही वाटलेली वाटती मी काटते दररोज रे, वही वाटलेली वाटती मी काटते दररोज रे, अन प्राक्तनावर रेलते चाती तुझी ती मानुनी, सर्वस्व तुझला वाहुनी माझ्या घरी मी पाहुणी, सांगू कसे सारे तुला सांगू कसे रे याहुनी.
हं.
वा.
आहा!
Vachu Anande.
एक
अर्थ होत आहे.
अ.
वेगवेगळ्या ज्या छटा असतात जीवनाच्या, त्या छटांना व्यक्त करायला सुद्धा खूप सामर्थ्य लागतं आणि ते सामर्थ्यासाठी टिपण्याची संवेदनशीलता आणि धाडस व्यक्तीकरणाचं हे सगळं अर्थातच त्यांच्याकडे असतं, तेच महानता त्यांच्यामध्ये असते असं मला वाटतं.
हं. खरंय. खरंय.
फार सुरेख.
हो.
आणि नेहमी आपण स्त्रीवाद किंवा हे विषय बोलतो, परंतु स्त्रीच्या दृष्टिकोनातून look towards the world through women's eyes, स्त्रियांच्या नजरेतून जगाकडे पहा, तर त्यांनी जगाकडे या नजरेतूनच
हं. पहा.
पाहिलं.
पाहिलेलं आहे असं मला वाटतं.
खरं.
प्रेमाच्या, जवळिकीच्या, भावनांच्या आणि आयुष्यातल्या टप्प्यांच्या अनेक रंग आणि अनेक प्रेमछटा असतात आणि प्रेमछटांच्या बरोबर काही अपरिहार्यतासुद्धा असते आणि त्या अपरिहार्यतेमध्ये काव्य आणि त्या काव्यामधून परत पुढचा प्रवास अशी सगळ्या एक सुंदर असं त्याची एक कोलाज या कवितेमधून आपल्याला दिसतो आहे.
वाह! हं. हां. हं.
मागू नको सख्या जे माझे न राहिलेले, मागू नको सख्या जे माझे न राहिलेले, ते एक स्वप्न होते स्वप्नात पाहिलेले.
हां, हां.
स्वप्नातल्या करांनी स्वप्नातल्या तुला मी, होते न सांग कारे सर्वस्व वाहिलेले. स्वप्नात वाहिलेले म्हणूनही कसे असत्य, स्वप्नात वाहिलेले म्हणूनही कसे असत्य, स्वप्नात सत्य असते सामील जाहलेले.
वा.
हं, हं. वाह!
स्वप्नात वाहिलेले म्हणूनही कसे असत्य, स्वप्नात सत्य असते सामील जाहलेले. स्वप्नातल्या परीला स्वप्नात फक्त पंख,
वा.
वाह!
स्वप्नातल्या परीला स्वप्नात फक्त पंख, दिवसास पाय पंगू अन हात शापिलेले. दिवसास पाय पंगू अन हात शापिलेले. स्वप्नात परीला स्वप्नात ठेवूनी जा, हे नेत्र घेऊनी या स्वप्नांध पांगळीचे, आता पहावयाचे काही न राहिलेले, मागू नको सख्या जे माझे न राहिलेले.
हो.
काही वेळेला परत परत आवर्तनं येत असतात आणि वेगवेगळा तोल आणि समतोल आणि त्याचा बिघडलेला तोल या सगळ्याच्यामध्ये एक वेगळ्या प्रकारचं स्त्रीचं जे मूक भावना आहेत समाजामध्ये, ज्याला आपण आज खूप वेगवेगळ्या प्रकारनी त्याचा अर्थाचा अनर्थ केला जाईल, पण त्याच वेळेला ती जे म्हणते आणि आज आपण पाहतोय काही ठिकाणी की अमुक एक गोष्ट प्रत्यक्ष मिळाली नाही तो जो उद्रेक होतो तिथे ती म्हणते स्वप्नात वाहिलेले म्हणून कसे असत्य,
हो. हो. हं. हो. हं. हं. हो.
वा.
भावना प्रामाणिक आहे, भावना महत्त्वाची आहे आणि त्या भावना महत्त्वाची आहे न का प्रत्येक वेळेला ते ओरबाडणं महत्त्वाचं आहे.
वा, आहा, हो हो
हो.
आणि म्हणून मला असं वाटतं की एक अतिशय स्त्रीच्या जीवनातलं मार्दव आणि तिच्या समज असणारी प्रचंड उंची आणि खोली ही सगळी या कवितेत सापडलेली दिसते.
हो, हे आपल्याला पदोपदी जाणवतं त्यांचं विशेषतः असं स्त्रीवादी काव्य वाचताना किंवा ऐकताना. दवणे सर, अजून एक छान कविता आहे आपल्याकडे, असेच होते म्हणायचे तर, तर ती वाचूया आपण आता.
वा वा. असेच होते म्हणायचे तर, असेच होते म्हणायचे तर, अशी अचानक भ्यालीस का?
<laughs>
अर्ध्या वाटेवरती जाऊन पुन्हा परत तू आलीस का?
वा
असेच होते म्हणायचे तर, असेच होते म्हणायचे तर, वरवर फसवे हसलीस का? स्वप्नाला चुरडून मिठीतच पुन्हा तयावर रुसलीस का?
वा,
असेच होते म्हणायचे तर, असेच होते म्हणायचे तर, उगाच खोटे रडलीस का? भरात येऊन भलत्या सलत्या करात माझ्या शिरलीस का? असेच होते म्हणायचे तर, अशी जीवाला डसलीस का? असेच होते म्हणायचे तर, अशी जीवाला डसलीस का? केस मोकळे ओले घेऊन, केस मोकळे ओले घेऊन वणव्यामध्ये घुसलीस का? वणव्यामध्ये घुसलीस का? असेच होते म्हणायचे तर.
खरं खरं. आणि त्याच प्रज्ञा आणि प्रतिभेचा पुन्हा एकदा आपल्याला स्पर्श होतो तो या कवितेमध्ये. मला वाटतं की या कवितेने या भागाची सांगता आपण करणार आहोत. अशी एक अप्रतिम कविता विंदांची आहे. पुन्हा एकदा स्त्रीच्या भावविश्वाशी जवळीक साधणारी किंवा जवळ जाणारी जरी असली तरी आजच्या स्त्रीला सुद्धा अनुरूप अशीच ती कविता आहे. आणि तिच्या नेहमीच्या वापरात येणारे शब्द त्यांनी काव्यात कसे गुंफलेत ते सुद्धा आपण पाहूया.
भारतीय स्त्रियांसाठी स्थानगीत हे जे आहे, कर कर करा मर मर मरा, कर कर करा मर मर मरा, दळ दळ दळा मळ मळ मळा, तळ तळ तळा तळा आणि जळा, कर कर करा मर मर मरा, बाज बाज बाजा, पाज पाच पाजा, पोस पोस पोसा, पोसा आणि सोसा, कर कर करा मर मर मरा, धू धू धुवा, शिव शिव शिवा, कर कर करा मर मर मरा, धू धू धुवा, शिव शिव शिवा, चीर चीर चिरा, चिरा आणि झुरा,
फार छान.
कर कर करा, मर मर मरा, कर कर करा, मर मर मरा, कूड कूड कुढा, चीड चिड चिडा, झीज झीज झिजा, शिजवा आणि शिजा.
होय होय.
खरं. एखादी समाजातली दाहकता किंवा समाजातलं सत्य, वास्तव परिस्थिती सुद्धा सांगताना त्यांनी जशा पद्धतीने ती मांडलेली आहे शब्दांमधनं की सुरुवातीला कर कर करा मर मर मरा हे बाईच्या जीवनातलं, महिलांच्या जीवनातलं अगदी रोजचं वाक्य असेल की रांधावाडा उष्टी काढा असं आपण जे म्हणतो ना की कर कर करा मर मरवा, पण हळूहळू हळू कविता ती दाहक होत जाते, ते दाहक सत्य आपल्याला सांगत जाते आणि मग विचार करण्यासाठी भाग पडते. अशी ही कविता होती खरोखर. पुढच्या भागातही आपल्याला भेटायचं आहे आणि विंदांचं साहित्य पुन्हा एकदा वाचायला घ्यायचं आहे.
अरे वा,
हा अनुभव पुन्हा एकदा आपल्याला वाचकांना द्यायचा आहे. मात्र या भागात तुम्ही दोघांनीही खूप छान वाचन केलं, त्याबद्दल आपले आभार.
धन्यवाद.
धन्यवाद.
शब्दांचे हे विश्व वेगळे, क्षणाक्षणाला साद घालते.
कधी साजरे स्वप्न सोहळे, मना मनाला वेड लावते.
नव्या नव्या या वाटेवरती जगा वेगळी कथा रंगते.
पदर धुक्याचा शोधित असता कवितेचे पाऊल वाजते.
Vachu Anande, वाचू आनंदे.